नमस्कार मित्रांनो, welcome to my new vlog. तर माझ्यासोबत शिव. शिव, काय बाळा हे?
श्रीखंड.
श्रीखंड आहे ना?
हा.
त्यांना म्हण खायचं का?
खायचं.
खायचं. तर मित्रांनो, आकाशच्या रूमचं काम चालू आहे, तिकडे चालू आहे, त्याला थोडीशी मदत करण्यासाठी. शिव, टाटा कर त्यांना. टाटा म्हणा. नाना चालला आकाश मामाच्या इकडे. हा का? धर. हां, जा तू घरात जा. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पुढे. जाता आता सोनालीमध्ये आवाज दिलता, तिने पास्ता बनवलाय. ती म्हणली कसं झालं चेक कर जरा. हा का, इकडे सोनल.
नको का बस.
<laughs> आता बघू जरा पास्ता कसा आहे, खाऊन खाल्लं तुम्हाला सांगतो कसा होता पास्ता. भावांनो, हे बघा, डब्यामध्ये थोडंसं तिने पास्ता ठेवलं होतं मला. तिने मला आधी सांगितलंच नाही की पास्ता बनवला आहे. ती मला मगाशी म्हणली फक्त ये, आणि इकडे तिच्याकडे नंतर आलो, ती म्हणली जेवाय बनवलं. मी आधीच दोन भाकरी खाऊन आलो. बघा, थोडासा पास्ता आहे, आता एवढा खाऊन घेतो, ते तोंड दाखवत नाही. बघा, बघतो जरा खाऊन कसं आहे. भावांनो, पास्ता एकदम कडक झाला होता बघा, पूर्ण खाऊन टाकले डायरेक्ट. भांडे धुवायचे होते, आता निघाले डायरेक्ट मी आकाश भाऊच्या घरी. चला फिरायला. भावांनो, फायनली आकाशच्या घरी पोहोचलोय. आकाश भाऊचा तोंड बघा. आकाश, इकडे बघ ना आकाश. बाई त्याच्या घराला चांगली पॉलिश मारतोय बघा कशी. कुठं काम असेल तर ऑर्डर द्या. भावांनो, हा जो पॉलिश पेपर आहे त्याने आपल्याला हे वरचं घासायचं व्यवस्थित गुळगुळीत होऊन, म्हणजे ते हे बघ, असं घासायचं आपल्याला. नो, आकाश, सागर, मी, आम्ही तिघे आता चायनीज खायला आलो होतो. हे बघा, दोघं जण इकडे बसले भावांनो. भावांनो, आम्हाला ना एक comedy video काढायची होती. दादूला घेऊन आलो, दादू कॅमेरा पकडणार आहे आणि आकाश आणि आम्ही दोघं जण ॲक्टिंग करणार. दादूला तू पण करणार का ॲक्टिंग? दादूला नाही करणार ॲक्टिंग, आम्ही दोघं जण करणार आहे, आकाश आणि मी. दादूला कॅमेरा पकडणार आहे. चला, तुम्हाला दाखवतो कॉमेडी कसं मी शूट करणार आहे. स्टार्ट.
पगली खुद तो भाग गई लेकिन मुझे लेके.
<laughs> याला टेप नाही लागत, हा लोकांच्या अशीच मापं काढत असतोय.
तर मित्रांनो, आपला vlog आपण आज इथेच एंड करतोय. आपला vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.